Hello everyone, welcome to back my channel. तर आज आपण स्वयंपाकघरातील 10 टिप्स पाहणार आहोत. तर आपल्या घरी आपल्या मैत्रिणी येतात, पाहुणे येतात, तर त्यांनी असं बोललंच पाहिजे, काय गं तुझं किचन एवढं स्वच्छ कसं काय असतो? आणि आपण रोज काम करता करता पण या टिप्स फॉलो केल्या तर आपलं किचन नेहमी स्वच्छ राहणार आहे. आणि आपल्याकडे आपल्या घरी लहान मुले असतातच, तर त्यांना पण वेळ देता येणार आहे आणि पर्सनली आपल्याला किचनसाठी वेगळा वेळ द्यायची गरज नाही. तर या टिप्स नक्कीच तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिली टिप्स अशी आहे, आपली सुरुवात ही चहापासूनच होत असते. तर आपण काय करतो, चहा पितो आणि चहाचं गाळण आणि पातेलं तसंच ठेवून देतो बेसिंगमध्ये. त्यामुळे काय होतं, ते कडक असं होतं आणि नंतर घासायला गेलं तर ते आपल्याला म्हणजे पटकन निघत नाही. आणि चहा पावडर जर बेसिंगमध्ये आपण अशीच ठेवल्यामुळे सांडली वगैरे तर बेसिंगचा पाईप हा फुल होतो आणि मग त्यामुळे पाणी वगैरे जात नाही पाईपमधून, त्याच्यामध्ये घाण कचरा अडकल्यामुळे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आपण जर ही कामे व्यवस्थित केली तर असे काही प्रॉब्लेम नाही होणार आणि आपलं चहाचं भांडं पण असं पटकन निघणार आहे आणि बेसिंगचा पाईप पण चॉकअप वगैरे होणार नाही. त्यानंतर टिप्स दुसरी, तर आपण भांडी घासतो त्या घासण्या अशा डायरेक्टली अशाच ठेवायच्या नाहीत, त्या व्यवस्थित धुवून वगैरे ठेवला तर त्याचा खराब स्मेल वगैरे येत नाही. आणि तर घासणी ठेवण्यासाठी हे वेगळं खोकं घेतलेलं आहे मी साबणाचं आणि साबण हा वेगळा ठेवलेला आहे. म्हणजेच काय होतं, साबणामध्ये जर घासणी ठेवली तर साबण हा वितळून जातो, त्यामुळे साबण आणि घासणी वेगळ्या ठेवायची. त्यानंतर टिप्स नंबर 3, आपण जर चपात्या करताना भाकरी करताना जर पोळपाटाखाली पेपर असा ठेवला तर जे आपलं सांडणारं पीठ आहे किचन ओट्यावर ते सांडणार नाही, सगळं पेपरवर सांडणार. त्यामुळे आपलं काम वाचतं आणि किचन ओटा पण स्वच्छ राहतो आणि पटकन आपलं काम होतं. त्यानंतर टीप नंबर 4, आपण जे पोळपाट लाटणं असतं चपात्यासाठी घेतलेलं पोळ्यांसाठी, ते आपण न धुता ठेवल्याने ते खराब होतं, खराब स्मेल वगैरे येतो आणि कॉक्रोच जास्त प्रमाणात होतं. जे आपलं खरकटं वगैरे सांडलेलं सांडतं त्या जागी कॉक्रोच येतात आणि कॉक्रोच जास्तच वाढतात. त्यामुळे आपल्या चपात्या झाल्या, पोळ्या झाल्या की पोळपाटातनं धुवून ठेवायचं, म्हणजे ते साफ पण राहतं आणि कॉक्रोच पण खूप कमी प्रमाणात होतात. तर मी बघा असं सुकवून ठेवते, ओलं पण ठेवायचं नाही. जर ओलं ठेवलं तर ते लाकडाचं असतं, ते मग खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे ते सुकवूनच ठेवायचं. त्यामुळे लाकडाच्या वस्तू चांगल्या राहतात. त्यानंतर चपात्या झाल्यानंतर आपला पिठाचा डब्बा असो किंवा तेलाचा डब्बा असतो तो लगेच पुसून ठेवायचा. म्हणजेच काय होतं, जास्त खराब होत नाही. आणि इतर वेळेस म्हणजे आपल्याला भांडी केव्हा घासायची असतात तेव्हा खूपच भांडी खराब झालेत असं काही होत नाही. ज्या त्या टायमिंगला जे ते काम केलं तर आपलं घर स्वच्छ राहणार आहे. त्यानंतर टिप्स नंबर 6, आपण काय करतो, आपण स्वयंपाक करत असताना डायरेक्टली फ्रीजच्या हँडलला हात लावतो, त्यामुळे फ्रीजला तेलकट असे डाग पडतात. पण असं न करता जर आपण फ्रीजच्या हँडलला रुमाल लावून ठेवला आणि फ्रीज उघडताना त्या रुमालाच्या साहाय्याने जर फ्रीज उघडला तर आपले तेलकट हात फ्रीजला लागणार नाहीत आणि तेलकट डाग पण पडणार नाही फ्रीजला. फ्रीज छान असा नव्यासारखा राहणार आहे. त्यानंतर टिप्स नंबर 7, आपण किचन ओटा गॅस वगैरे पुसतो स्वयंपाक झाल्यानंतर आणि पुसला पण पाहिजे तो. रोजच्या रोज पुसल्यामुळे कॉक्रोच वगैरे होत नाही, आपला किचन खूप छान असा राहणार आहे. नाहीतर किचनवर पसारा असेल तर खूप खराब असं दिसतं. पण किचन ओट्याचा पुढचा भाग आपला पुसायचा राहूनच जातो. खूप मैत्रिणींचं, माझ्या ताईंचं असं होत असेल, पण तो पण भाग जर आपण व्यवस्थित रेग्युलरला पुसला तर तो तेलकट असं होणार नाही आणि काळे डाग वगैरे पडणार नाही. हा पण आपण रोजच्या रोज पुसून घ्यायचा. रोज नसेल पुसता येईल पण आठवड्यातून नक्कीच पुसा. तर अशा पद्धतीने आपलं जर स्वच्छ किचन असेल तर कोण पण येऊ द्यात आपले पाहुणे मैत्रिणी, तर आपलं किचन नेहमीच छान आणि प्रसन्न आपल्या किचनमध्ये वाटणार आहे. तर ही टिप्स आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. त्यानंतर आपला स्वयंपाक वगैरे होतो, पण आपल्या ट्रॉयलांच्या वरती पिठाचं वगैरे पडलेलं असतं, तेलकट असं ओघळ वगैरे आलेलं असतं तेलांचे, पण आपलं लक्षच नसतं किंवा आपण रोज नाही पुसत. पण जर आपला स्वयंपाक झाला आणि आपण जर नुसतं थोडंसं हात फिरून घेतला तर आपलं फर्निचर किंवा जे हँडल आहेत फर्निचरचे ते पण व्यवस्थित राहणार आहे. त्यांच्यावर पण जास्त हट्टी डाग असे पडणार नाहीत, पटकन असं निघेल. आणि आपण महिन्यातून जेव्हा एकदा किचन क्लिनिंग करतो आठवड्यातून, तेव्हा जास्त आपल्याला हात जाणार नाही, आपलं पटकन क्लिनिंग होणार आहे. त्यानंतर म्हणजेच नंबर 9, तर आपला नळ, आपण काय करतो, सगळी भांडी घासतो, पाणी तिथूनच घेतो, पण त्या नळाकडे कधीच पाहत नाही आणि त्याच्यावर एवढे फोडणीचे तेलकट डाग वगैरे पडतात आणि नळ असा पिवळसर होऊन जातो किंवा मागची स्टाईल्स असो नळाच्या मागे वगैरे, आपलं एवढं जास्त लक्षच नसतं. आणि काय होतं नेमकं पाहुण्यांचं नेमकं त्याच गोष्टींवर लक्ष जातं. आपण बाकी आपल्या घरात भरपूर स्वच्छता असेल पण तसं त्यांचे लक्ष नेमकं जिथे आपलं कुठे खराब असेल तिथेच जातं. त्यामुळे नळ नेहमी स्वच्छ घासून ठेवायचा. आपण जे भांडी घासतो, बेसिंग घासतो, त्याचबरोबर एक घासणी जर नळाच्या वरून फिरवली तर आपला नळ खूप स्वच्छ आणि छान असा नव्यासारखा दिसणार आहे आणि किचनमध्ये प्रसन्न असं वाटणार आहे. त्यानंतर म्हणजे आपलं बेसिंग तर आपण क्लीन करतच असतो, पण बेसिंगमधली जी जाळी असते ती म्हणजे चुकून राहतेच आणि त्यामुळे खराब स्मेल वगैरे येतो. ती पण व्यवस्थित रेग्युलर जर क्लीन केली तर बेसिंग आपलं छान वाटणार आहे.
खराब स्मेल पण येणार नाही आणि त्या जाळीतून पटकन असं काय अडकलं तरी काय अडकून राहणार नाही, ते जाणार आहे. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.